तर अवघ्या काही दिवसांवर गणरायाचं आगमन होणार आहे. सर्वसामान्यांसह नेते मंडळींनाही गणरायाच्या आगमनाची प्रतीक्षा लागली आहे. यातच बोरिवलीतील काजूपाड्याच्या राजाचं आगमन सोहळा पार पडणार आहे. भाजपा प्रवक्ते गणेश खणकर यांनी काजूपाड्याच्या राजाच्या आगमन सोहळ्याचं आमंत्रण दिलंय. शनिवारी 23 ऑगस्टला संध्याकाळी 7 वाजता शांतिवन येथे हा आगमन सोहळा पार पडेल.
23 ऑगस्ट रोजी सायंकाळी ज्या वेळेला काजूपाड्याच्या राजाचं आगमन होणार आहे, आपल्या शांतिवनमध्ये एकदम परफेक्ट पल्लीनाथ जे आहे त्याच्या समोर सायंकाळी त्यांची महाआरती होणार आहे. आणि मी महाआरती अगदी वेगळ्या पद्धतीने, ज्याला गंगाआरती आपण म्हणतो, या पद्धतीने ते करणार आहेत. अगदी यासाठी वाराणसीहून खुद्द त्यांचे पुजारी या आरतीसाठी या मुंबई शहरात येणार आहेत. उद्या सायंकाळी ज्या वेळेला आपण शांतिवनमध्ये सायंकाळी 6:30 नंतर गर्दीने येऊ, आरती ठीक 7 वाजता सुरू होईल आणि आपल्याला असं वाटेल क्षणभर की आम्ही वाराणसीमध्ये गंगेच्या किनाऱ्यावरती उभे राहून ज्याला गंगा आरती म्हणतो ती गंगा आरती अनुभवत आहोत.